चष्मा खरेदी करा लोनवर. स्पेक्टोमार्ट ऑप्टिकल्सची धमाकेदार ऑफर. सिंधुदुर्गात प्रथमच चष्मा लोनवर खरेदी करण्याची सुविधा. स्पेक्टोमार्ट ऑप्टिकल्स, सनराईज टॉवर, महाडिक कंपाऊंड, नरडवे फाटा, कणकवली. गोगटे सांस्कृतिक भवन, आपला बाजार समोर, जामसंडे, देवगड रोड. मोबाईल चौऱ्याऐंशी बारा झिरो एक नव्वद चौऱ्याऐंशी, शहाण्णव त्र्याहत्तर त्र्याहत्तर चौसष्ट एकोणसाठ. बजाज फायनान्स, अटी आणि शर्ती लागू. फेस्टिवल ऑफर, चष्मा फक्त पाचशे नव्याण्णव रुपये पासून पुढे, गॉगल एकशे नव्याण्णव रुपये पासून पुढे. अनुभवी नेत्र चिकित्सक, प्रोग्रेसिव्ह लेन्स, मुलांच्या ऑनलाईन अभ्यासासाठी ब्ल्यू ब्लॉक लेन्सेस आणि सोल्युशन्स. विक्रीनंतर चष्म्याचे रिपेरिंग आणि मेंटेनन्स मोफत. आमच्या सर्व्हिस शाखा Sawantwadi, Malvan, Vaibhavwadi, Banda, Shiroda, Aronda.
Father of Indian navy अर्थात भारतीय नौदलाचे जनक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आरमाराचे भव्य म्युझियम विजयदुर्ग किल्ल्यानजीक साकारण्यात येत असून यासाठी सिंधुरत्न समृद्ध योजनेअंतर्गत साडेचार कोटींच्या निधीला प्रशासकीय मंजुरी मिळाल्याचे माजी आमदार तथा सिंधुरत्न समृद्धी योजनेचे सदस्य प्रमोद जठार यांनी सांगितले. विजयदुर्ग किल्ल्यानजीक पी डब्ल्यू डीच्या मालकीच्या दोन एकर जागेत छत्रपती शिवाजी महाराज आरमार सृष्टी उभारण्यात येणार आहे.
विजयदुर्ग किल्ला हे खरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांपासून ते अगदी मराठ्यांपर्यंत एक आरमाराचं प्रमुख केंद्र राहिलेलं आहे. तिथे आरमाराची बांधणी व्हायची, गलबतांची बांधणी व्हायची, शिपयार्ड होतं आणि त्याच ठिकाणी आमची अनेक वर्षापासून आम्ही हेलियम डे पण साजरा करत होतो, कारण विजयदुर्ग हे हेलियमचं पण पाळणाघर आहे. अठराशे अडुसष्टला इथे हेलियमची माहिती त्या ठिकाणच्या शास्त्रज्ञांना मिळाली. त्यामुळे या ठिकाणी एक चांगलं पर्यटकांसाठी माहिती केंद्र व्हावं, एक अभ्यासाचं केंद्र व्हावं अशी अनेक लोकांची, विजयदुर्गच्या मंडळींची, देवगडमधल्या मंडळींची इच्छा होती आणि या इच्छापूर्तीकडे आम्ही आता निघालेलो आहोत. सिंधुरत्न समितीच्या माध्यमातून जवळजवळ साडेचार कोटी रुपये पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही मंजूर करून घेतले आहेत. माननीय इथले पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण यांनी जागेचा प्रश्न सोडवला आणि पी डब्ल्यू डीची दोन एकर जागा त्या ठिकाणची दिली. माननीय दीपक केसरकर जे आमच्या सिंधुरत्न समितीचे आहेत त्यांनी या प्रस्तावाला ताबडतोब मंजुरी दिली आणि स्थानिक आमदार नितेशजी राणे यांनी संपूर्ण सहकार्य करण्याचं आणि देवगडची जशी गार्डन केलेली आहे देवगडच्या किनाऱ्या विंडमिलच्या तिथे तशीच गार्डन या ठिकाणी करण्यासाठी जे लागेल ते सहकार्य देण्याचं त्यांनी कबूल केलेलं आहे. त्यामुळे अशा तिन्ही आमदारांच्या मदतीने, मंत्र्यांच्या मदतीने विजयदुर्गच्या पर्यटनामध्ये एक मैलाचा दगड ठरेल, एक माइलस्टोन ठरेल पर्यटनामध्ये, अशा प्रकारचं म्युझियम त्या ठिकाणी होईल. जे जेची एक टीम, जे जे मुंबईतल्या जे जे विद्यापीठाची एक टीम त्यासाठी कामाला लागलेली आहे, आर्किटेक्ट कामाला लागलेले आहेत, पी डब्ल्यू डीची मंडळी कामाला लागलेली आहेत आणि लवकरच पुढच्या चार सहा महिन्यामध्ये एक आरमाराचं एक चांगलं म्युझियम, गलबतं कशी तयार केली जातात, होती कशी, कान्होजी आंग्रेजींचं या आरमारामध्ये काय योगदान होतं, त्यांचा स्टॅच्यू, मायनाक भंडारी किंवा भंडारी समाजाची मंडळींचं काय योगदान होतं, त्यांचे काही स्टॅच्यू, ज्यांची माहिती आजपर्यंत आहे किंवा अजूनपर्यंत आली नाही, अशा आरमाराच्या संबंधातल्या सगळ्या गोष्टी, सगळ्या प्रकारची वस्तू त्या ठिकाणी आणण्यासाठी आमचे प्रयत्न सुरू आहेत. मग आंग्रेंचे वंशज जे रघुनाथराव आंग्रे सध्या अलिबागला असतात, त्यांच्याशी संपर्क केला, त्यांच्याशी बैठका सुरू आहेत. स्थानिक मंडळी असतील, सरपंच असतील, स्थानिक मंडळी आहेत, काही आठवले आमचे डॉक्टर आहेत देवगडमधले, अशा सगळ्या मंडळींचे जे इतिहास संशोधक आहेत या सगळ्या इतिहास संशोधकांची बोलून चर्चा करून एक सुंदर म्युझियम या सिंधुदुर्गाच्या पर्यटनाच्या साखळीमध्ये ॲड होईल, निर्माण होईल, असा एक छोटासा प्रयत्न आमचा चालू आहे. मोदी साहेब सिंधुदुर्ग किल्ल्यावर येऊन गेले, राजकोटला राजकोटला पुतळ्याची निर्मिती झाली, त्यामुळे जवळजवळ अठरा कोटी आमचे अठरा ते वीस कोटी भारतीय जनता पक्षाचे आमचे सदस्य, त्यांचे जवळ अठरा वीस कोटी नमो ॲप, त्या ॲपवर देश विदेशातल्या एकशे त्र्याण्णव देशापर्यंत सिंधुदुर्ग किल्ला, राजकोट, महाराजांचं आरमार, महाराज नेवल, इंडियन नेव्हलचे जनक होते, या सगळ्या गोष्टी एकशे त्र्याण्णव देशापर्यंत पोचल्या त्या मोदी साहेब येऊन गेल्यामुळे. आता या ठिकाणचं पर्यटन, तिथला उद्योग, सिंधुदुर्ग किल्ला, सिंधुदुर्ग जिल्हा, विजयदुर्ग किल्ला, आरमाराचं, या सगळ्या गोष्टी पाहण्यासाठी म्हणून असंख्य लोक या ठिकाणी येतील आणि खऱ्या अर्थाने पर्यटनाला माननीय नारायण राणे साहेबांनी पर्यटन जिल्हा हा केला आणि त्याला त्याचा दुसरा अध्याय मोदी साहेब येऊन गेल्यामुळे सुरू होईल आणि या अध्यायामध्ये पर्यटनातली वाढ, व्यापारातली वाढ, व्यवसायातली वाढ, लोकांच्या उत्पन्नात दुप्पट होणारी वाढ खरं म्हणजे या अध्यायाने सुरू होईल. दुप्पट तिपटीने पर्यटक येतील आणि माझा जिल्हा, माझा किल्ला, विजयदुर्ग किल्ला, सिंधुदुर्ग किल्ला, आरमार, छत्रपती शिवाजी महाराज हे देश विदेशापर्यंत आणखीन ताकदीने पोचतील. याचा दुसरा अध्याय माननीय पंतप्रधानांनी सुरुवात केला. पहिला अध्याय माननीय नारायण राणे साहेबांनी हा जिल्हा पर्यटन जिल्हा म्हणून खरं म्हणजे जाहीर करून केला होता आणि त्याच्यामध्ये भर आमच्या सगळ्या आमदारांनी, म्हणजे पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण असतील, नितेशजी राणे असतील, निलेशजी राणे असतील, दीपक भाई केसर, या सगळ्यांनी याच्यामध्ये भर टाकलेली आहे. मला विश्वास आहे एक दिवस सिंधुदुर्ग जिल्हा गोव्यापेक्षा जास्त पर्यटक या ठिकाणी आलेले आपल्याला बघायला मिळतील.
या आरमार सृष्टीमध्ये मराठी आरमाराचे प्रमुख कान्होजी आंग्रे, मायनाक भंडारी यांचे स्टॅच्यू, त्यांच्या पराक्रमाची माहिती, मराठी आरमारचा माहिती संग्रह, शिवकालीन जहाजाच्या प्रतिकृती, कान्होजी आंग्रेंच्या वंशजांकडून त्यांच्याकडे असलेल्या ऐतिहासिक वस्तू, दस्तऐवज पर्यटकांना पाहावयास मिळतील.
त्यांना आरमाराचं आरमारात वापरलेली गलबतं कशी बनवायची, आरमार कसं उभं करायला जायचं याचं काही ऑडिओ ऑडिओ व्हिज्युअल त्यांना दिसतील, काही स्टॅच्यूज दिसतील, काही गलबतांची त्या प्रकारच्या गलबतांचं म मांडणी कशी हळूहळू डेव्हलप होत गेली त्याची काही भिंतीचित्र असतील, त्याच्यात काही म्युरल्स असतील, मग स्टॅच्यूज असतील, त्यावेळेला वापरले गेलेले काही आयुधं असतील, एक दहा पंधरा मिनटाचं three D, four D, six D असा एखादा चित्रपट त्या ठिकाणी दाखवल ज्याच्यामध्ये याची सगळी माहिती दिली जाईल. त्याचबरोबर हेलियमचे माहिती देणारं ब्रह्मांडाचं एखादं छोटंसं तारांगणाचा पाच दहा मिनटाचं सुद्धा ऑडिओ व्हिज्युअल त्यांना बघायला मिळेल. लेझर्स शो करण्याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्नात आहोत. त्याचबरोबर त्या उतारावरती त्या आपण पी डब्ल्यू डी ते किल्ल्याचं खालचं बीच इथपर्यंत देवगडच्या गार्डनसारखे एक सुंदर गार्डन असेल, अशा प्रकारचं एक आम्ही व्हिज्युलाइज केलं आहे. पहिल्या टप्प्यामधलं काम आता सुरू होईल. जर लागलं तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि गिरीश महाजन जे आमचे पर्यटन मंत्री, या सगळ्यांनी आम्हाला आश्वासित केलं, प्रमोद याच्यापुढे सुद्धा लागले तर पैसे आम्ही देऊ, पण देश विदेशातले लोक या ठिकाणी येतील अशा प्रकारचं ताकदीचं पर्यटनाचं केंद्र, आरमाराचे केंद्र, आरमाराचे म्युझियम त्या ठिकाणी करा, असा आशीर्वाद आमच्या सगळ्या मंत्री महोदयांनी दिलेला आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.